नमस्कार मंडळी, चला तर मग सिमला मिरचीची एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने आपण एक भाजी बनवणार आहोत. डब्यासाठी सुद्धा बनवू शकता. एकदम पाच मिनिटांमध्ये भाजी बनवून तयार होते. एकदम मोठ्या साईजच्या मी चार सिमला मिरची घेतलेल्या आहेत. बघू शकता किती फ्रेश ह्या मिरच्या आहेत. आता ह्या मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत. ह्या मिरच्या मोठ्या असल्यामुळे यामध्ये बियासुद्धा भरपूर प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे आतमधल्या सगळ्या बिया काढून टाकायच्या आहे आणि पोकळ जी मिरची असते ती आपल्याला कट करून घ्यायची. अगदी पाच मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. यामध्ये पाणी घालण्याची सुद्धा आवश्यकता नाही, फक्त वाफेवरती ही भाजी शिजून तयार होते. कोणतंही वाटण घालायची गरज नाही, कांदा टोमॅटो काही घालायचं नाही. बघू शकता तुम्ही किती सोप्या पद्धतीने भाजी बनवलेली आहे. सिमला मिरची जर घरामध्ये असेल आणि सकाळी भाजीला काय करायचं, वेळ जर कमी असेल तर या पद्धतीची भाजी एकदा नक्की बनवून बघा. अगदी पाच मिनिटांमध्ये भाजी बनवून तयार होते. पाण्याचा एक थेंबही न टाकता एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने, कोणतंही वाटण यामध्ये लागत नाही, फक्त एकदम झटपट, कांदा टोमॅटोची सुद्धा गरज नाही. त्यामुळे या प्रकारची सिमला मिरचीची भाजी एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग सगळ्या सिमला मिरची याच पद्धतीने कट करून घेऊयात. अशा प्रकारे आडव्या मी कट करून घेत आहे. तुम्हाला जर हव्या असेल तर उभ्या तुम्ही पातळ देखील कट करून घेऊ शकता. डब्यासाठी म्हणा किंवा मग रात्रीच्या जेवणासाठी झटपट काहीतरी करायचं असेल तर या पद्धतीची भाजी एकदा नक्की बनवा. एकदम टेस्टी आणि भन्नाट चवीची भाजी तयार होते. चला तर मग सगळ्या सिमला मिरची याच पद्धतीने कट करून घेऊयात. जर सिमला मिरची तुमच्याकडे बारीक असेल ती सुद्धा तुम्ही कट करून अशा प्रकारे भाजी बनवू शकता. छोटी जर सिमला मिरची असेल तर ती पातळ असते आणि लवकर शिजते, ही सुद्धा शिजायला टाईम लागत नाही. बघू शकता अशा प्रकारे मी सगळ्या सिमला मिरची कट करून घेतलेली आहेत. एक थोडीशी पिवळसर होती, तिला देखील कट केलं. चला तर मग कढाई ठेवली आहे गॅसवर, त्यामध्ये मीडियम साईजचे दोन चमचे मी इथे तेल टाकून घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि आता यामध्ये लगेच आपल्याला सिमला मिरची फ्राय करून घ्यायची. कोणतीही फोडणी करायची सुद्धा गरज पडत नाही. आता या तेलामध्ये सिमला मिरची छान अशी फ्राय करून घेऊयात. कमी गॅस ठेवून छान फ्राय करायची आहे, म्हणजे तेलामध्ये सिमला मिरची छान अशी परतली जाते आणि लवकर शिजते. किती सोपी पद्धत आहे बनवण्याची. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक करा. अशा प्रकारची ही सिमला मिरची एकदा नक्की बनवून बघा. एकदम भन्नाट चवीची भाजी तयार होते. कोणतंही वाटण न करता, कांदा टोमॅटोही घालायचा नाही आहे, एकदम झटपट तयार होते. आता झाकण ठेवायचं एक दोन तीन मिनटं वाफ काढून घ्यायची. बघू शकता सिमला मिरची छान अशी फ्राय झालेली आहे, परतला गेलेली आहे तेलामध्ये. झाकण काढून बघितलेलं आहे, छान अशी फ्राय फ्राय झालेली आहे सिमला मिरची. आता आपण यामध्ये ड्राय मसाले टाकणार आहोत. त्या अगोदर एक दोन तीन मिनटं पुन्हा झाकण ठेवून घेऊयात.
तर बघू शकता, पुन्हा झाकण काढून बघितलं, छान अशी फ्राय झालेली आहे मिरची. आता यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. तर इथे मी थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा लाल तिखट टाकलं. त्यानंतर एक चमचा इथे मी गरम मसाला टाकलेला आहे, जो घरगुती मसाला असतो तो. चला तर मग आता यामध्ये आपण कोणताही साठवणीचा मसाला असेल किंवा मग कांदा लसूण मसालासुद्धा तुम्ही टाकू शकता. चला तर मग सगळी भाजी आता मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकून घ्यायचा आहे. तर किती मस्त चटपटी ती भाजी तयार झालेली आहे. कांदा लसूण न टाकता, टोमॅटोसुद्धा टाकलेला नाही, कोणतं वाटणसुद्धा टाकलेलं नाही, फक्त शेंगदाणे मिक्सरमध्ये एक दोनदा फिरवलेले आहेत, तेच आपण यामध्ये घातलेले आहेत. जगातील सगळ्यात सोपी सिमला मिरची एकदा नक्की बनवून बघा. आता शेंगदाण्याचा कूट टाकला आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. चला तर मग आता भाजी एक दोन मिनिट आपण अशीच परतून घेऊयात. चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं, मिक्स करायची आणि एक दोन तीन मिनटं असंच गॅसवर ठेवायचं. त्यानंतर गॅस बंद करायचा. आपली सिमला मिरचीची भाजी इथे तयार झालेली आहे. अगदी पाच मिनिटांमध्ये ही भाजी शिजते, त्यामुळे अशा प्रकारची झटपट होणारी भाजी नक्की बनवून बघा. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. चला तर मग भाजी आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. चपाती भाकरीसोबत अप्रतिम लागते. तर कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंट्स करून सांगा. आवडल्यास लाईक करा, इतरांसोबत सुद्धा शेअर करा. तुम्ही सुद्धा या पद्धतीची सिमला मिरची नक्की बनवून बघा. अशाच नवनवीन व्हिडिओज रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.